माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज आहे संडे आणि आज आमचा संग्रामचा ॲबॅकसचा पेपर होता. सेकंड लेवल होती आणि त्या सेकंड लेवलमध्ये त्याला सेकंड रँक मिळालेला आहे, त्याला ट्रॉफी मिळालेली आहे, मेडल मिळालेलं आहे आणि सर्टिफिकेटसुद्धा मिळालेलं आहे. सो तो छोटासा ब्लॉग मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. चला आपण माझ्याबरोबर कंटिन्यू राहूयात. मी तुम्हाला दाखवते त्याला कोणतं मेडल मिळालं आहे ते आणि कोणती ट्रॉफी मिळाली आहे तेही दाखवते. त्याचबरोबर आज मी काय बनवलेलं आहे तेही दाखवते. थोडीशी माझी तब्येत ठीक नसल्यामुळे आज मी 2-3 दिवस मी व्लॉग काही टाकलेला नाही, पण आज आता जरासं रिकवर झालेली आहे, त्याच्यामुळे मी तो व्लॉग टाकती आहे. चला आपण बघूयात. हे बघा संग्राम, तुझं ट्रॉफी दाखव. संग्रामची ट्रॉफी आणि मेडल दाखव. दोन मेडल्स त्याला यावेळेस मिळालेले आहेत. एक गोल्ड आहे ना ते?
दोन्ही पण गोल्ड.
दोन्ही पण गोल्ड मेडल आहे. आणि सर्टिफिकेट हे आहे संग्रामचं सर्टिफिकेट. वा. आणि इकडे ना आता इकडे बघा, आद्विकाशी आम्ही तिला पाळण्यामध्ये बसवलंय, ती कशी खेळत आहे. काय आद्विका, काय करते तू? येते का इकडे?
आम्ही आता सोबत जातो.
जा संग्राम आता हळू. दे दादाला, दे दादाला, दे त्याला. कॉंग्रॅच्युलेशन कर. ये अद्विका, दादाला दे, दे लवकर. इथे इथे ये, इथे ये अद्विका. संग्राम इकडे बघ. कॉंग्रॅच्युलेशन म्हण दादाला. इकडे इकडे ये, इकडे ये. हे बघ, आपण कॉंग्रॅच्युलेशन करू.
तू अशी जळणार नाही.
आणि हो, मग अशी मी तुम्हाला जसं म्हटलं की मी आज काय बनवलं आहे ते दाखवते. तर मी इकडे झणझणीत असा चिकनचा रस्सा बनवलेला आहे छानपैकी आणि त्याचबरोबर इथे चिकन सुक्कं असं बनवलेलं आहे बघा. आजचा हा ब्लॉग तुम्हाला माझा कसा वाटला ते मला तुम्ही प्लीज कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. आपण परत नवीन ब्लॉगसह पुन्हा भेटूयात. बाय.